सरोज म्हणते की काय गं, एवढं होऊनसुद्धा अद्वैतने तुला घरात ठेवलं आहे, तो काही वेडा नाही आहे. त्याच्या कानाने जे ऐकलं, डोळ्यांनी जे बघितलं, तरीसुद्धा तुला इतकं इगो कुठून येतो गं? तुझ्यात हिंमत तरी येते कुठून? आबा म्हणतात की सरोज हे बघ, अगं तू तिलाच परत दोषी मानते. तेव्हा सरोज मात्र आबांनासुद्धा बोलू देत नाही. आबांना म्हणते की आजपर्यंत मी तुमचंच ऐकत आले आहे, परंतु आज मात्र मी तुमचं ऐकू शकत नाही आहे. उद्या उठून ही मुलगी तुमच्याविषयी ही वाईट साईड बोलेल, उद्या उठून तिला कोणतंही कारण भेटणार नाही. मी तिला जाऊन जॉब विचारेन आणि सरळ तिला हाताला धरून घराच्या बाहेर काढेन. मात्र ती माझ्याबद्दल वाईट बोलते आणि माझ्याबद्दल तिच्या मनामध्ये असणारे हे वाईट विचार आता बाहेरसुद्धा बोलायला लागले आहे. तरीसुद्धा तुम्ही या मुलीच्या बाजूने आहात. आबा, तुम्हाला ती मुलगी इतके महत्त्वाचे वाटते का? काय गं, फोनवर जे काही तू माझ्याबद्दल वाईट साईट बोलते ते सर्व वाईट आहे. तुझ्या आईने तुला कधीच सांगितलं नाही का सासूबद्दल कसं बोलायचं नसतं? कारण तिच्याच घरी खाते, तिच्याच घरी राहते, तिच्याचबद्दल तू वाईट साईड बोलते, ही वृत्ती वाईट आहे असं तुझ्या आईने तुला आत्तापर्यंत सांगितलेलं नाही का, सासूबद्दल असं बोलायचं नाही म्हणून? पण त्या कशा सांगतील ना, कारण त्यासुद्धा तशाच आहेत. तुम्ही खरे सर्व मंडळी ना एका माळेच्या मणी आहात. हिच्यावरती विश्वास ठेवण्याचे सुद्धा लायकीचे नाही आहे. अद्वैत तुला समजलं असेल तेव्हा असं पाप ठेवून वाईट साईड तुमच्याबद्दल असं काही बोलत नव्हते. कला म्हणते मी तुमच्याबद्दल वाईट साईड काही बोलत नव्हते, माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज, माझ्या आईला असं काही वाईट साईड बोलू नका, यामध्ये तिची खरंच काही चूक नाही आहे असं कला म्हणत असते. मी फक्त तुम्हाला आता इतकंच बोलू शकते की त्या पलीकडे जाऊन मात्र मी तुमच्या मनातील जे गैरसमज आहे ना ते दूर नाही करू शकत. तेवढ्यात कलाच्या फोनवरती तिच्या संगीत आईचा म्हणजे संगीताचा कॉल येतो. संगीता कला म्हणते हॅलो. संगीता म्हणते अगं सगळं काही ठीक आहे ना? कला म्हणते नाही आई, इकडे काहीच ठीक नाही आहे, परंतु तू काळजी नको करूस, सगळं काहीच मी सांभाळून घेईन, तू इकडे काळजी नको करू. शेवटी मी एकटी आहे व ही लढाई माझीच आहे आणि ती लढाई मात्र मलाच लढावी लागणार आहे. कला ही अद्वैतकडे असं बोलून बघत असते आणि लगेच आतमध्ये निघून जाते. रोहिणी लगेच सरोज मॅडम अगं काय चाललं आहे, या मुलीला इतकं सगळं होऊनसुद्धा स्वतःची अजिबात लाज वाटत नाही आहे, तरीसुद्धा ती आपल्यालाच बोलते, आपल्यासमोरून ताड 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 अशी निघून गेली, ती कुठे गेली? अगदी शेमलेस मुलगी आहे ही मुलगी, लक्षात येते का तुझ्या सरोज वहिनी? रोहिणीला म्हणते की राहू दे गं. अद्वैतला म्हणते अद्वैत अरे बघितलंस ना तू, आता या क्षणाला मात्र मी आणि तू एका मतावरती ठाम आहोत म्हणून, नाहीतर या मुलीने कधीच तुला घोळात घेतलं असतं. जर आपल्यामध्ये हे असे एकीची भावना नसते तर अद्वैत तुला चांगलं काय वाईट काय याची जाणीव आहे, यातला फरक तुला कळतो आहे, अगदी व्यवस्थित कळतो आहे, तू ठीक आहेस ना असं सरोज पुढे अद्वैतला म्हणते. सरोज मुद्दाम अद्वैतला आणखीन आपल्याजवळ ओढण्याचा प्रयत्न करते. कलावरती नक्की आणखीनच रागवेल अशी पूर्ण तयारी तिने केलेली असते.
अद्वैत म्हणतो की हो आई, माझी काही काळजी करू नकोस, मी एकदम असा ठीक आहे. अद्वैतने असं म्हटल्यानंतर सरोजा आणखीनच खुश होते. मनातल्या मनात अद्वैतकडे बघते आणि म्हणते की तवा गरम आहे तोपर्यंतच पोळी भाजून घ्यायला हवी. सर्वांसमोर ती अद्वैतला म्हणते की जा आता फ्रेश होऊन ये. अद्वैत आणि कलाचं हे जे काही भांडण आहे ते भांडण बघून आबांना खूप टेन्शन येतं. आबा म्हणतात की यांच्यात काही ठीक नाही असं वाटत आहे मला. आई, आई अंबाबाई, मला मूळ गावी तुझ्या यावंच लागेल, तुझ्या दर्शनासाठी मला यावंच लागेल. त्यामुळे माझ्याकडे आता कोणताही पर्याय उरलेला नाही. शेवटी मला दर्शनाला तुझ्याकडे यावंच लागेल. आबांनासुद्धा खूप टेन्शन.